आपल्या सर्वांनाच माहीत आहे, जेव्हा प्रभू हनुमान हे रावणाच्या लंकेमध्ये सीतामय्याला भेटण्यासाठी गेले होते तेव्हा त्यांनी अशोक वाटिकाची पूर्णपणे नासधूस केली होती. त्यानंतर रावणाने हनुमानजीच्या शेपटीला आग लावण्याचा आदेश दिला होता आणि मग प्रभू हनुमानांनी रावणाची लंका जाळून खाक केली होती. पण मित्रांनो, यामागे अजून एक रोचक कथा आपल्याला ऐकायला मिळते, ती म्हणजे माता पार्वती आणि महादेव यांची. माता पार्वतीच्या शापामुळे ही लंका शापित झाली होती आणि हिचे दहन होऊन रावणाचा सर्वनाश झाला. चला तर या सुंदर कथेला सुरुवात करूयात. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, रामायण काळामध्ये लंका ही सोन्याची असल्याचे वर्णन मिळते. रावणाने ही लंका त्यांचा सावत्र भाऊ कुबेर यांच्याकडून हिसकावून मिळवली होती. पण ही लंका ना कुबेराची होती ना रावणाची. ही लंका स्वतः पार्वती यांनी आपल्या कल्पनेतून बनवली होती. एकदा माता पार्वती आणि प्रभू महादेव हे भ्रमण करत करत भगवान विष्णू यांच्या वैकुंठधामात पोहोचले. भगवान विष्णू यांचे वैकुंठधाम अतिशय भव्य, मनमोहक आणि सुंदर होते. तेथील वैभव पाहून माता पार्वतीने विचार केला की सर्व देव हे भव्य आणि सुंदर महालात राहतात, पण हे महादेव हे कैलास पर्वतावर. त्यामुळे आता काही करून महादेव यांच्याकडून आपण सुंदर महल बनवून घ्यायचा आणि तिथेच राहायचं. जेव्हा माता पार्वती आणि प्रभू महादेव हे कैलास पर्वतावर आले त्यावेळेस माता पार्वतीने महादेवांकडे सुंदर महल बांधण्याचा हट्ट केला. प्रभू महादेवांनी त्यांना भरपूर समजून सांगण्याचा प्रयत्न केला, पण त्या ऐकायला तयार नव्हत्या. तेव्हा महादेवांनी भगवान विश्वकर्मा यांना बोलवून घेतले आणि त्यांना महल बांधण्याची कामगिरी सोपवली. विश्वकर्मा यांनी समुद्राच्या मधोमध एक भव्य दिव्य मनमोहक सोन्याच्या महालाचे निर्माण केले. हा सोन्याचा महल हे बघून माता पार्वती फारच खुश झाली. त्यानंतर माता पार्वती महादेवांना म्हणाली की आपण आपल्या या सुवर्णनगरीत प्रवेश करूयात. त्यावर महादेव म्हणाले की कोणत्याही नवीन वास्तूमध्ये ज्यावेळेस आपण प्रवेश करतो त्यावेळेस गृहप्रवेश पूजा करणे फार महत्त्वाचे आहे. तेव्हा भोलेनाथ नारद मुनींना रावणाचे वडील ऋषी विश्रवा यांना पूजेसाठी घेऊन येण्याचे सांगतात. नारद मुनी हे ऋषी विश्रवा यांच्याकडे गेले असता ऋषी विश्रवा यांच्या पत्नीने गृहप्रवेश पूजेसाठी येण्याचा आग्रह धरला आणि पत्नीच्या आग्रहाखातीर मग ऋषी विश्रवा हे आपल्या पत्नीसोबत पूजेसाठी पोहोचले. भव्य दिव्य असा गृहप्रवेश पूजेचा सोहळा ऋषी विश्रवा यांच्या हस्ते पार पडला.
सर्व देवता ऋषीमुनी तिथे उपस्थित होते. सर्व देवता हे पार्वती माता यांच्या या महालाचे भरभरून कौतुक करत होते. पूजा झाल्यानंतर ऋषी विश्रवा हे महादेवांना म्हणाले की कार्य आता यशस्वीरित्या संपन्न झाले आहे, तरी इथून जाण्याची आम्हाला अनुमती द्यावी. तेव्हा महादेव त्यांना म्हणाले की ऋषी विश्रवा, आपण ही पूजा केली आणि आपली दक्षिणा द्यायची राहिली आहे. तुम्ही जी दक्षिणा मागाल ती आम्ही तुम्हाला देऊ. तेव्हा ऋषी विश्रवा म्हणाले की प्रभू, आपली कृपा ही माझी दक्षिणा आहे, मला काही नको. तेव्हा ऋषी विश्रवा यांची पत्नी मात्र फार लालची होती. ही लंका बघून, भव्य नगरी बघून तिच्या डोळ्याचे तर पारणेच फिटले होते. जेव्हा महादेवांनी दक्षिणा मागण्यास ऋषी विश्रवा यांना सांगितले तेव्हा तिने विश्रवा ऋषींनाही सुवर्ण महाल मागण्याचा हट्ट धरला आणि पत्नीच्या हट्टाला बळी पडत ऋषी विश्रवा यांनी सुवर्ण महाल महादेवांना दक्षिणा म्हणून मागितली. हे ऐकल्यानंतर मात्र प्रभू महादेवांनी त्यांना आशीर्वाद दिला आणि हा सुवर्ण महाल त्यांना दान केला. हे बघून तिथेच बसलेल्या पार्वतीला मात्र भयंकर राग आला आणि माता पार्वती म्हणाली की हे लालची ब्राह्मणा, तुझ्या पत्नीचे बोलणे ऐकून छलपूर्वक तू हा महाल मिळवला आहेस, त्यामुळे तू आणि तुझे पुत्र सुवर्ण महालामध्ये सुख अनुभवू शकणार नाहीत. सर्व नाशाची काळी छाया ही सदैव तुझ्या पाठीशी राहील. तुझ्या समोरच तुझ्या संपूर्ण कुळाचा या सुवर्ण नगरीतच नाश होईल. आणि महादेव पार्वती मग ती सुवर्ण नगरी सोडून कायमच कैलास पर्वतावर निघून जातात. तर मित्रांनो, पार्वती मातेच्या शापामुळेच मग रावणाची लंका ही मारुती रायाने पूर्णपणे दहन केली व रावणाच्या नंतर संपूर्ण कुलाचा नाश झाला. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.